ऑपरेशन विजयच्या यशस्वीतेमध्ये अनेकांचे योगदान होते. यात लेफ्टनंट कर्नल गौतम शशिकुमार खोत यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. त्यांनी युद्धात दाखवलेल्या शौर्य व धैर्यास वीरचक्र सन्मान देऊन गौरविले गेले. शत्रूकडून जोरदार बॉम्बफेक होत असताना सीमेवर लढणाऱ्या जवानांना शस्त्रास्त्र आणि दारुगोळा पोचवण्यासाठी खोत यांनी प्राणांची बाजी लावली. लढणाऱ्या जवानांचे मनोधैर्य वाढवण्याकरता त्यांनी साधलेला संवादही युद्धात प्रभावी ठरला. कारगिल युद्धात झालेल्या मोहिमेत एकोणीस जून एकोणीसशे एकोणीस रोजी तोलोलिंग टॉप येथील सैनिकांना आवश्यक ती साधन सामग्री, युद्ध सामान पोचवण्याची कठीण कामगिरी खोत यांच्यावर सोपवली होती. शत्रूकडून सातत्याने जोरदार बॉम्बफेक होत होती. आसपासच्या भागात थेट गोळीबाराचा भडीमार चालला होता. अशा स्थितीत चौदा हजार पाचशे फूट उंचीवर हेलिकॉप्टर चालवत आणि केवळ बावीस मीटरच्या हेलिपॅडवर सुरक्षितपणे ते उतरवण्याचे अतुलनीय कौशल्य खोत यांनी दाखवले. जवानांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जाणे, युद्धभूमीतील जखमींना तत्काळ उपचारासाठी रवाना करणे, युद्ध सामग्री पोचवणे, तीही शत्रूच्या गोळीबाराचा मारा चुकवत, हे विलक्षण हिमतीचे काम. यासाठी प्रखर राष्ट्रभक्ती, दृढ विश्वास व कमालीचे धैर्यही लागते. ते खोत यांनी ऑपरेशन विजयच्या लढाईत दाखवून दिले. पाच जुलै एकोणीसशे एकोणीस रोजी खराब हवामान आणि अति उंचीचीही तमा न बाळगता सलग सत्तर तास हेलिकॉप्टर चालवत स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता खोत यांनी केलेली कामगिरी अविश्वसनीय अशीच होती. शत्रूच्या भ्याड आक्रमणाविरुद्ध धैर्याने लढून देशाच्या सीमा सुरक्षित ठेवणाऱ्या गौतम खोत यांच्यासारख्या धीरोदत्तांच्या कहाण्या अधिकाधिक वाचल्या, सांगितल्या गेल्या पाहिजेत. राष्ट्रभक्तीची प्रेरणा अशा पराक्रमी व्यक्तिमत्वांच्या कार्यातूनच मिळत असते. सैन्य दलातील प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर एके दिवशी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर कॅप्टन डॉक्टर राजेश आढाऊ फिरायला बाहेर पडले होते. थोडे अंतर चालून गेल्यावर अधिकाऱ्यांनी त्यांच्या हातात बंदूक देत दूर असलेल्या एका भटक्या कुत्र्याला मारायला सांगितले.
लष्करात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आदेश म्हणजे काळ्या दगडावरची रेघ असते. मात्र नेमबाजीत तरबेज असूनही कॅप्टन राजेश यांनी स्पष्ट शब्दात कुत्र्याला मारण्यास नकार दिला. ते म्हणाले, सॉरी सर, आम्ही जीव वाचवतो, घेत नाही. अशा विचारसरणीच्या या डॉक्टरांचे स्वागत करत अधिकाऱ्याने त्यांना शुभेच्छा दिल्या. पुढे कारगिल युद्धाचे पडघम वाजू लागल्यावर जवानांच्या तब्येतीची काळजी घेण्यात आघाडीवर असलेले हेच lieutenant colonel doctor Rajesh Adhau सैनिकांना म्हणाले, शत्रूच्या गोळीला घाबरू नका. ज्याला माझा हात लागेल त्याला मी मरू देणार नाही. मी पोचेपर्यंत श्वास मात्र रोखून धरा. युद्धभूमीवर लढणाऱ्या जवानांना असे अधिकारवाणीने सांगून आश्वस्त करणारे डॉक्टर राजेश प्रत्यक्ष युद्धाच्या वेळीही गोळीबाराचा आवाज, आगीचे लोळ, बॉम्ब गोळ्यांच्या वर्षावात जखमी सैनिकांपर्यंत पोचण्याचे अग्निदिव्य पार पाडत. क्षणाचाही विलंब न लावता जखमी सैनिकांचे तुटलेले हात पाय जोडणे, जखमांना मलमपट्टी करणे, कोणाच्या मांडीत घुसलेली गोळी काढून त्यावर कौशल्याने उपचार करत नेहमीच सक्रिय असत. जखमींवर इलाज करताना हास्यविनोद करतानाच जवानांचे मनोधैर्य उंचवण्यातही ते आघाडीवर असत. कारगिल युद्धात आपल्या जीवाची तमा न बाळगता त्यांनी एकशे आठ जवानांना मृत्यूच्या खाईतून बाहेर काढले. या शौर्याबद्दल त्यांना सेना मेडल प्रदान करण्यात आले. महाराष्ट्रातील एकमेव आणि लष्करातील मोजक्याच लोकांमधील एक असे डॉक्टर राजेश आढाऊ यांना रणभूमीवरील धन्वंतरी असे म्हणले जाते.